तयार नाही. पण जिल्हाधिकारी चार चार छावण्या करायला पाहिजे होत्या, ते केलेलं नाही. त्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार?
का हो, 5 टप्प्यात निवडणुका तुम्ही घेतल्या, का बरं तुम्ही सगळ्या मोठे मोठे महाराष्ट्रापेक्षा राज्य एका टप्प्यात घेतायत? हा, महसूल प्रशासन निवडणुका घ्यायला आता तिथं पण लाईट नाही अजून EVMला, तेही पाहावं लागणार काय आता. तिथे पण अजून तिथे जनरेटर नाही, लाईट नाही, म्हणजे महसूल काय काय करेल हो?
EVMला
मी तर म्हणेल प्रशासनाचा आणि या राज्यकर्त्यांमध्ये धमक असली पाहिजे, राज्यकर्त्यांना पोटतिडीक असली पाहिजे. राज्यकर्ते महत्वाचे, प्रशासन काय आहे, आम्ही केलेले कायदे, आम्ही केलेल्या योजनाची अंमलबजावणी करेल, पण इथे वरमाय जो म्हणतो ना आमचा घरगडी, तोच जर तिथे अशा पद्धतीने वागतोय तर दुर्दैव आहे. आणि काय करत नाही होय, नाही त्या आयोगाला नाही त्या संस्थेंना हे करतात. का बरं यांचं निवडणूक आयोगाने शिथिल नसतं केले का? आज बैठका घेता येत आहे, 10 दिवस वर्गावर नाही घेतल्या बैठका, आज बैठक घेतात आहे ना. हा, म्हणजे हे सगळे नाटकं, यांना प्रचार करायचा होता इकडे तिकडे, महाराष्ट्र होरपळतोय. अरे तुम्ही करा ना प्रचार, एकाच टप्प्यात निवडणुका घेतल्या असत्या काय झालं असतं बरं? आतापर्यंत दुष्काळाचं नियोजन लागलं असतं. ते निवडणुका घेतील महसूल का ते दुष्काळ पाहतील का ते प्रस्ताव तयार करतील? हा, म्हणजे या सगळ्याच्यात शिक्षक असतील, नोकरदार असतील, सगळे यंत्रणा इकडे बिझी करायची, दुष्काळाकडे दुर्लक्ष करायचं
शिक्षक लागले अजून. शिक्षक लागले.
तुमचं सर्वसामान्य नागरिक होरपळतोय ना.
100%. आणि म्हणून आम्ही आता या सगळ्या संदर्भात तुम्हाला सांगतो की पुढच्या टप्प्यामध्ये हे सगळे जे काही आहेत, या नाकर्ते जे आहेत, हे लोकांपुढे आले पाहिजे. कारण की आज मंत्री म्हणून किंवा आज प्रशासनाला ज्या सूचना कायद्याची अंमलबजावणी म्हणून नुसते GR काढून ठेवले, कोण बोंब पाडणार आहे? ही बाब खरी तुम्ही म्हणता.
एकीकडे 24 तास वीज पुरवठ्याची घोषणा केल्या जातात, 3-3 तास भारनियमन जिल्ह्यात होतं. हे लोकांनी आज तापमान वाढलेलं असताना भारनियमन का केलं जातं जिल्ह्यात? दुपारच्या वेळेस लोक अक्षरशः होरपून निघतात रात्रीच्या वेळेस दुसऱ्या वेळेस.
हो, पाणी
त्याच्या बाबतीत काय नियोजन काय होत नाही का?
टंचाईच्या जल मिशनमध्ये कामं झाले, पण 2-2 3-3 वर्ष झाले त्या नळामध्ये पाण्याच्या थेंबही येत नाही. त्याची चौकशी झाली पाहिजे.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, हर घर नल से जल, जल जीवन मिशन योजना आली, महाराष्ट्र देशामध्ये मागे पडतोय, खर्च होत नाही. आणि यांचं काय झालं, ग्रुप टेंडर करा, या ठेकेदाराला द्या, त्याला देऊ नका. म्हणजे यांची वाटाघाटी आणि यांचं मेवा खाण्यामध्ये अक्षरशः आम्ही जेव्हा आता प्रचाराला फिरत होतो, वाडे पाडे तांडे ते काहीच नका देऊ भाऊ, फक्त पाणी द्या. हा, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळे घेऊन बसले इथे दलाली करण्यामध्ये गुंग आहेत. कधी योजना पूर्ण होतील त्या?
मुदत संपून जायला एक एक दोन दोन वर्ष होऊन गेले, तरीसुद्धा योजना सुरू नाही, नळामध्ये पाणी नाही. आमच्या धरणगावला तर अजून म्हणजे पावसाळ्या हिवाळ्यात सुद्धा 15-15 20-20 दिवस पाणी येत नाही. आणि आता 35 कोटीची योजना आहे, एप्रिल डिसेंबर 23ला मुदत संपली, 24 येऊन गेलं तरीसुद्धा योजना पूर्ण नाही.
ठीक आहे, अजून काही नाही? Thank you.